अहिल्यानगरच्या मॅक केअर हॉस्पिटलमध्ये मेंदूतील रक्तवाहिन्या मज्जारज्जू तसेच ट्युमर सारख्या अतिशय अवघड शस्त्रक्रिया शे रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून होणार आहेत या अत्याधुनिक रोबोटिक मशिनरीचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे आणि पुणे हॉस्पिटलचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुशील पाटकर यांच्या हस्ते करण्यात आलं मान्यवरांचा मॅक केअर हॉस्पिटलच्या वतीनं शाळ श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला आधुनिक तंत्रज्ञानामुळे शस्त्रक्रिया यशस्वी होण्याचं प्रमाण खूप वाढलंय भारतात मोजक्या ठिकाणीच आधुनिक वैद्यकीय उपकरणांच्या साहाय्याने अशा प्रकारच्या मेंदूंवरील शस्त्रक्रिया केल्या जातात आज मॅकेअर हॉस्पिटलमध्ये झाईस मायक्रोस्कोप या अद्यावत असे न्यूरो मायक्रोस्कोपचं उद्घाटन इथे झालेलं आहे या मायक्रोस्कोपचा फायदा ब्रेन ट्युमर सर्जरीमध्ये आणि स्ट्रोकच्या पेशंटमध्ये खास करून उपयोग केला जातो त्याच इकडे जाऊन आपण ह्या मायक्रोस्कोपचा उपयोग कॅन्सरच्या रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीमध्ये पण करण्यात येतो असाध्यव तंत्रज्ञान अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचा उपयोग आता होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी त्यांचे डॉक्टर सुशील पाटकर त्यानंतर डॉक्टर सुजय पाटील त्याचप्रमाणे डॉक्टर पडवळ यांनी उपस्थिती देऊन आम्हाला इथे मास्क हॉस्पिटल त्यांचे निश्चितच आभार व्यक्त करतो धन्यवाद थँक्यू मी डॉक्टर मोहम्मद अब्दुल माजेद मी मॅके सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट न्यूरो आणि डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे आज मॅकेअर हॉस्पिटल मध्ये एक आपण ॲडव्हान्स मायक्रोस्कोप घेतलाय त्याच्यामध्ये रोबोटिक आर्म आहे त्या रोबोटिक आर्म पासून आपण मेंदू वरती शास्त्रक्रिया ब्रेन ट्यूमर सर्जरी किंवा मनक्यावरती शास्त्रक्रिया ॲडव्हान्स लॅमनेक टामी डिस्केक टामी आणि मिनिमली इन्व्हेजन मनक्याची शास्त्रक्रिया मिनिमली इन्व्हेजन स्पाईन सर्जरी करत आहे हे मायक्रोस्कोप जगातला ऍडव्हान्स मायक्रोस्कोप आहे त्या मायस्कोप मायक्रोस्कोप वापर करून आपण मेंदूतली गाठे जे आहे ब्रेन ट्युमर आहे त्याला पूर्ण पद्धतीने कम्प्लीट काढू शकतो त्याच्यामध्ये दोन फिल्टर दिलेले आहेत येलो फाईव्ह सिक्स्टी आणि आय आर सेव्हन हंड्रेड आय आर एट हंड्रेड ह्याच्या माध्यमातून आपण ब्रेन ट्युमर कंप्लीटली काढू शकतो आणि मेंदूतले रक्त आजार अन्युरिझम मेंदूतले रक्त वाहण्यामध्ये फुगा होणं तेव्हा आपण जेव्हा मेंदूचा बायपास ऑपरेशन करतो एस टी एम सी बायपास त्या बायपास केल्यानंतर जे अँजोग्राफी करते आपण ते अँजिओग्राफीचा वापर मायक्रोस्कोप मध्ये दिलेला आहे मायक्रो माध्यमातून आपण जे अँजोग्राफी करतो त्याला आय सी जी अँजोग्राफी करतोय आणि त्याचा आपण वापर करू शकतो दुसरा हे मायक्रोस्कोप सोबत एक अजून मशीन आहे इझी नॅव ना, नॅव्हिगेशनचं हे जी पी एस ट्रॅकिंग सिस्टम सारखे काम करतं आणि मेंदूतला जे गाठे आहेत त्याला कमीत कमी ते ओपन करून मिनिमली इन्वेजिव्ह सर्जरी करून ते गाठी आपण काढू शकतो तर हे एक ऍडव्हान्स न्युरोसर्जिकल डिपार्टमेंट मॅक्केअर हॉस्पिटल मध्ये आलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण मशीनस टेक्नॉलॉजीचा ऍडव्हान्स वापर करून पेशंट रुग्णावरती चांगलेच चांगले रिझल्ट देत आहेत आता अहिल्यानगरीमध्येही ही सेवा मिळणार आहे यावेळी सांधविकार तज्ञ डॉक्टर प्रशांत पटारे किडनी रोग आणि तज्ञ डॉक्टर आनंद काशीद हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुदाम झरे तज्ञ डॉक्टर अभिजित शिंदे डॉक्टर पियुष पाटेल श्वसन रोगतज्ञ डॉक्टर निलेश परजणे सोनोग्राफी तज्ञ डॉक्टर श्रीकांत गव्हाणे उद्योजक रोहन मांडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते डोक्याची केस काढतात काही दिवसांनी नातेवाईकांच्या डोक्यांची केस काढतात त्या स्टेजने हळूहळू हो पहिला सिटी स्कॅन आला सिटी स्कॅन आल्यानंतर अरे ट्युमर दिसतो मग त्याच्यानंतर एम आर आय आला मग असे मायक्रोस्कोप यायला लागले आता हे घड्या रिपेअर करायचं असेल पूर्वी तुम्ही बघा रस्त्यावरती ते डोक्याला बिंग लावून बसलेले असतात आज मोठमोठ्या कंपनीमध्ये रोबॉटिक मशीन असतात तर रोलेक्सच्या घड्या आता हा साहेबांनी मला एकदा घड्या दिल्या रोलेक्स माझी लायकी नसतं ना मी <laughs> आपल्या ते कपाटात ठेवून दिले अजून टाइम तेवढाच दाखवते हे माझं दोनशे रुपयाच्या घड्यामधला टाइम त्याच्यात तेवढाच दिसतो पण ती भीती वाटते ते घड्या घालायला पडलं बिडलं तर पण कालांतर नवीन नवीन इक्विपमेंट येत गेले मायक्रोस्कोप आला आता त्याच्यावरचे नॅव्हिगेटिंग मायक्रोस्कोप म्हणजे मेंदू मध्ये आपण कुठे आहोत कुठे पोचलोय पण ह्याच्यासाठी सर्व ह्या गोष्टींसाठी एक महत्वाची गोष्ट मागणी म्हणजे चांगला सर्जन पाहिजे आता हे चांगले त्यांनी खूप वर्ष ट्रेनिंग केलं नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंग केलं शेवटी मर्सिडीजमध्ये माकडाला बसलं तर ती मर्सिडीज नाही पाहिजे ती गाडी चालवायला पण तो हुशार माणूस पाहिजे ज्यांनी चांगला अनुभव घेतला आणि माझ्याकडे चांगले होते पण ते एकदम त्याने दुसरीकडे उडी मारली आता हे मी इथे येत असे विळत घाटात आणि त्यांना निरोशिरी करायला खूप आवडायची पण नंतर कालांतराने काय त्याच्या फॅमिली प्रेशर म्हणून ते न्यूर शैली सोडून ते राजकारणात गेले चांगला न्यूरिशन घडायला खूप वेळ लागतो आणि हळूहळू एक एक, एक पाऊल घेत पुढे जातो दुसऱ्या बाजूला टेक्नॉलॉजी इक्विपमेंट या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की मग तो न्यूरोसर्जन निपुण होतो काम करत पण तरी पण समाजामध्ये त्याची माहिती नाही होती समाजामध्ये ह्याचं इम्पॉर्टन्स कळायला ह्याचं महत्व आता डॉक्टरने हा मायक्रोस्क ह्याचा जो त्याला कळतं ते काय ह्याच्यामुळे किती रिझल्टमध्ये फरक पडणार नाहीतर आमच्यासारखी परिस्थिती आम्ही ट्युमर शोधतोय त्याच्यामध्ये त्या मी हिंदू मध्ये आत्मजात पेशंट त्या काही पेशंट बरा नाही झाला तरी लोक स्वीकारायचे हो आता डोकं डॉक्टर डॉक्टरचं डोकं फोडून टाकतील जर डॉक्टरने घाबरलेला असतो ऑपरेशन करताना पेशंटही बरा झाला पाहिजे एक ठराविक तज्ज्ञ झाल्यानंतर त्याला किती चांगलं सामान असते त्याच्यात तेवढा तो चांगलं काम करू शकतो डॉक्टर पाटकर सर आज इथं येणं म्हणजे एक सुवर्ण योग आहे अनेक लोकांना नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम त्यांची ख्याती माहीत नसे आणि हेच एक सगळ्यात मोठं गुण जो त्यांनी मला शिकवला त्याचं माझा फार मोठं नुकसान पण झालं तुम्ही हे मला शिकवलं की कि आपण कितीतरी चांगलं काम केलं तर त्याची जाहिरात नाही केली पाहिजे तुमचं भागून गेलं पण माझा कार्यक्रम लागून गेला कारण की माणसाने आपल्या जीवनामध्ये अविरुद्धपणे ज्या सेवेसाठी आपण आहोत ती सेवा निस्वार्थ भावनेने केली पाहिजे आणि आपण केलेल्या कार्याचं समाजावर काय परिणाम होतो काय चांगला परिणाम होतो हा विचार डॉक्टर म्हणूनही आपण करतो राजकीय माणूस म्हणून पण करतो पण आता कालांतराने एक जीवनामध्ये क्षण आल्यानंतर आता मी हळूहळू थोडंसं बदलायला लागलो की कामाची जाहिरात फार महत्वाची असते आजही नगरमध्ये जेव्हा एखादा पेशंट रेफर करायचा असला मी म्हणतो की पाटकर सरांकडे जा तर मला कोण आहे कारण की आमच्याकडे सवय आहे आमच्याकडे काही नावं ठरलेली आहेत नगरमधून पेशंट जातांनी या गोष्टीसाठी याच्याकडे जा त्या गोष्टीसाठी त्याच्याकडे जा त्या गोष्टी त्याच्याकडे जा पण तुमचं नाव नगरमध्ये सर्वसामान्य माणसाला माहीत नसेल आता तुमचं वय झालं तर तुम्ही जाहिरात करून तरी काय करणार म्हणत असेल पण तुमचं काम हीच तुमची प्रतिमा आहे आणि त्यांच्या आज पाच मिनटाच्या व्याख्यानाने तुम्हाला लक्षात आलं असेल की माणूस काय आहे आणि माणूस किती प्रभावशाली आहे एखाद्या व्यक्तीला ओळखायला फक्त पाच मिनटं जातात था था। फार वेळ लागत नाही आणि मी त्यांना आणण्याचं दुसरं कारण की तुम्ही आज आल्यानंतर तुम्ही हे सांगितलं की मी तुमच्या खाली शिकलो म्हणून आता यांना खायच की मी खरंच निवृह सर्जन आहे अनेक गोष्टीचा स्वार्थ साध्य झालं तुम्ही सांगितलं तुम्ही तुम्ही माझेच बोलणार पण पाटकर सरांनी येऊन सांगणं की नाही खरंच हा मुलगा चांगला शिकत होता याचा अनेक लोकांनी माझ्या डिग्रीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं अनेक लोक म्हणतात की याची प्रॅक्टिस राजकीय भूमिकेमुळे असेल अनेक लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला पण तुमच्या आज येण्याने हे सिद्ध झालं की मी माझी डिग्री प्रामाणिकतेने पूर्ण केली आणि मी जी डिग्री लावतो ती खरोखरची आहे ती काय आपण कुठेतरी एखाद्या गल्लीमध्ये बनवलेली नाही आणि म्हणून तुम्ही आल्याने ते एक गोष्ट शिक्कामोर्तब झाला महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहिल्यानगर